ए शासको, अरे शासको, तो तुमको नहीं देंगे तो जो पेंशन की बात करेगा.
जुनी पेन्शन योजना लागू करा या अ, मागणीसाठी यवतमाळमध्ये अ, सरकारी, निम सरकारी कर्मचारी तसेच इतर अ, संघटना या संपामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि हा संप आजपासून या ठिकाणी यांनी सुरू केलेला आहे.
एकच मिशन.
या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत काही अ, संघटनेचे काही पदाधिकारी आहेत. दादा, सांगा, काय मागणी घेऊन तुम्ही तिथे आलाय?
नमस्कार, मी आशिष जयसिंगपुरे, मध्यवर्ती संघटनेचं काम करतो. मित्र, गेल्या कित्येक वर्षापासून दोन हजार सन दोन हजार पाच नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना या शासनाने जुनी पेन्शन योजना नाकारून नवीन पेन्शन योजना चालू केलेली आहे. यासाठी आम्ही दोन हजार पाच पासून सातत्याने लढा देतो आहे. कारण जुनी पेन्शन योजना जर असली तर माणूस सुखा समाधाने जगू शकतो, पण परंतु या नवीन पेन्शनमुळे कित्येक कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. नवीन पेन्शन स्कीम आम्हाला कोणत्याही राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मान्य नसून ही एवढी घातक आहे की यामुळे फार मोठं नुकसान आमच्या या नवीन कर्मचाऱ्यांचं होत आहे. याकरता आम्ही राज्य शासनाची कितीतरी वेळा आंदोलने केली, संप केली, परंतु हे राज्य शासन कुठलीही दखल घेत नसून आता एकच मिशन, आम्ही जुनी पेन्शन, जोपर्यंत आम्हाला जुनी पेन्शन मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या संपातून माघार घेणार नाही. आज राज्यभरात जवळपास सतरा लाख कर्मचारी संपूर्ण महाराष्ट्रातील चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून बेमुदत संपावर जात आहे. जोपर्यंत याबाबत सकारात्मक निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही हा संप असाच चालू ठेवू. यामध्ये आमच्यावर कोणती कारवाई झाली तरी चालेल, यामध्ये आमचे वेतन कपले तरी चालेल, कुठली कारवाई झाली तरी चालेल. आता कर्मचारी कुठल्याही प्रकारचं घाबरणार नाही आणि आमची पेन्शन आम्ही मिळवून घेऊ. एकच मिशन.
अ, गेल्या अनेक वर्षापासून हा लढा आहे. या संदर्भात आपलं काय?
मी जयप्रकाश तिजारे, राष्ट्रसेवा आरोग्य कर्मचारी संघटना जिल्हाध्यक्ष Yavatmal. मी सांगतो आहे की जुनी पेन्शनकरिता आम्ही सर्व दोन हजार पाचच्या नंतर लागलेले आणि दोन हजार पाचच्या पूर्वी असलेले शासन सेवेतले लोक या मागणीसाठी एकत्रित आलेलो आहे. मागल्या व याच वर्षी चौदा मार्च ते वीस मार्च याच मैदानावरती आम्ही बेमुदत सात दिवसाचा संप केला होता. त्यानंतर आज म्हणजे नऊ महिन्यानंतर चौदा डिसेंबर रोजी आम्ही सर्व लोक इथे हा संप करत आहे आणि आमची एकच मागणी आहे, जुनी पेन्शन योजना. कारण की जुनी पेन्शन योजना हीच आमची म्हातारपणाची एक काठी आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आमचं काम सर्व गोष्टी चांगल्या करू शकतो. कारण की आम्हाला आमच्या भविष्याचा म्हातारपणाचा सहारा म्हणून जुनी पेन्शन योजनेकडे पाहत आहे. आज एन पी एस धारक सात लाख लोक आहे आणि Yavatmal शहरामध्ये जे लोक काम करत आहे, Yavatmal जिल्ह्यामध्ये ऐंशी हजार कर्मचारी आज या संपामध्ये उ- उतरलेले आहे. चौदा डिसेंबरपासून बेमुदत काम बंद आंदोलन आहे. सर्व शासकीय नेमका निमशासकीय सर्व कर्मचारी या संपामध्ये सहभागी आहे. एकच मिशन.
या संदर्भात आपलं काय संघटनेच्या वतीने?
नमस्कार, मी सुनील गुल्हाने, मो अध्यक्ष मोटर वाहन कर्मचारी संघटना. जुनी पेन्शन योजना आम्हाला याच्यासाठी आवश्यक आहे की आता सद्यस्थितीत आमचे नवीन लोक जे दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेले आहे, ते नियुक्त झालेले कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन स्कीमद्वारे जे पेन्शन मिळत आहे ती किमान दोन हजार रुपये, चौदाशे रुपये, सोळाशे रुपये, त्यामध्ये त्याचा गोळ्या औषधाचाही खर्च भागत नाही. अशा वेळेस आम्हाला ती आम्हा आम्ही ती नाकारलेली आहे आणि आम्हाला जुनी पेन्शन योजनाच आवश्यक आहे. त्याच्यामुळे आज आज दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून आम्ही जुनी पेन्शन योजना जुनी पेन्शनसाठी बेमुदत संपावर आहोत आणि तो आता माघार नाही, पेन्शन भेटल्याशिवाय माघार नाही. एकच मिशन.
पेन्शन योजना लागू करा या मागणीसाठी Yavatmal शहरासह जिल्ह्यातील अ, सर्व कर्मचारी अ, या संपामध्ये सहभागी झालेले आहेत आणि जोपर्यंत आम्हाला ही पेन्शन योजना लागू करत नाही तोपर्यंत आम्ही अ, अशाच प्रकारे हे तीव्र आंदोलन करू असा इशारा सुद्धा अ, संघटनेच्या वतीने देण्यात आला. Deepak Shastri, news state Maharashtra, Yavatmal.